त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव ही Solapur शहराचे आकडे बघताना माझा विश्वास बसत नव्हता, कारण जी संख्या टीव्हीवर Solapur ची दिसत होती ती संख्या बघताना मुख्यमंत्री महोदय बोलत होते आणि भरभरून बोलत होते. तेव्हा त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट जर कुणी दिला असेल तर तो Solapur ने दिला. हे झालं बापू असं की पुण्या मुंबईच्या ह्याच्यात आमचं Solapur कुठे गेलं नाही ते कळालं नाही, कारण पुण्या मुंबई वरच सगळ्या मीडियाचं सगळ्यांचं लक्ष पुण्या मुंबईची निवडणूक होती. जर पुण्या मुंबई नसतं बाकीच्यांची निवडणूक असती तर Solapur ची चर्चा सगळ्यात जास्त झाली असती. हा, तरी सुद्धा तरी सुद्धा Solapur ची चर्चा या ठिकाणी होती. सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट आपल्या आपल्या सगळ्यांना मिळाला. पण हे करत असताना साहेबांनी दोन गोष्टी बोलून दाखवल्या की जयकुमार किंवा जय म्हणजे जयकुमार म्हणत नाही मला कधी, पण जय खूप मोठी जबाबदारी आपल्यावर पडलेली आहे. शहराच्या लोकांनी आपला विश्वास टाकलाय आणि आपली जबाबदारी वाढलेली आहे. लोकांच्या विश्वासाला पात्र राहील एवढं काम आपल्याला करायला लागेल. त्यानंतर आणखी एक सांगितलं की सगळ्या नगरसेवकांना अवश्य सांगा की आपण या शहराचे सेवक आहोत, नगरसेवक आहोत. विजय सन्मानाला पचवा, विजयाचा उन्माद करू नका. आणि त्यासोबत नगरसेवक पद हे लोकांच्या सेवेसाठी आहे, अन्य कुठल्या कारणासाठी नाही. त्यांच्या भाषेत सांगणार नाही, पण मी अन्य कुठल्या कारणासाठी नाही, या शहराचा आपल्या सगळ्यांचा मिळून पारदर्शी कारभार व्हावा अशा पद्धतीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेल्या आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी मनापासून एवढंच सांगेल, एवढी मोठी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे, ती जबाबदारी आपण पार पाडाल. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची आपल्यावर खूप मोठा विश्वास आहे, तो विश्वास आपण सार्थ ठरवाल. पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही असो किंवा मी असो, आपण भारतीय जनता पक्षाचे आहोत म्हणून नशीबवान आहोत. भारतीय जनता पक्षाचे आहोत म्हणून नशीबवान आहोत. त्या भारतीय जनता पक्षाच्या प्रतिमेला डाग लागेल, त्याची चर्चा होईल, वाईट चर्चा होईल, अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य आपल्याकडून होऊ देऊ नका. कारण मी सांगतो, आपल्या सगळ्यांची सगळ्यात मोठी ताकद काय असेल, मोदीजी आहेतच आहेत, पण कमळ ही आपल्या सगळ्यात मोठी ताकद आहे. या कमळाशिवाय विनोद भैया, कमळाशिवाय ही निवडणूक लढणं जिंकणं सोपं नव्हतं. त्यामुळं या सगळ्या गोष्टीत आपण हे लक्षात ठेवावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. मी खूप बोललो, खूप वेळ बोललो, परंतु पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या हातून या शहराची सर्वोत्तम सेवा व्हावी, या शहराच्या ज्या ज्या अपेक्षा आपल्याकडून आहेत त्या त्या सगळ्या अपेक्षा आपल्याकडून पूर्ण व्हाव्या. आजची बैठक ही फक्त फक्त आपल्या सगळ्यांना एकत्र आणणं, आपल्या सगळ्यांचा सन्मान करणं आणि आपण नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर सगळ्यांनी एकत्र येणं एवढाच उद्देश होता. कुठला गट नेता माझ्या बाहेर मी गेलो, मला एक सतत दहा निवेदन मिळालं कॉप्शनचे, म्हणजे आम्हाला कॉप करायची सतत दहा निवेदन मला बाहेर मिळाले. इथं कुठलाही विषय नाही, याची कुठलीही चर्चा नाही. जेव्हा पार्टी ठरवेल तेव्हा त्याच्या प्रक्रिया होतील आणि पार्टी त्याच्यावेळी तो निर्णय घेईल. कुणीही अवास्तव कुठल्याही प्रतिक्रिया देऊ नका, कुणीही कुठल्या पदाबद्दल कुठलीही प्रतिक्रिया देऊ नका, कुणीही जाहीरपणे कुठली इच्छा व्यक्त करायचं व्यासपीठ नाही, तो तुम्हाला अधिकार नाही. जे तुम्हाला बोलायचं असेल ते पक्षाच्या नेतृत्वाकडे येऊन तुम्ही तुमचं मत मांडा. सार्वजनिक किंवा माध्यमामध्ये आपलं मत कुणीही व्यक्त करू नका. पदाच्या बाबतीत बाकी करा, तुमचं तुम्हाला अधिकार आहे, लोकशाही तुम्हाला अधिकार देतो, पण कुठल्याही पदाच्या बाबतीत, कुठल्याही या सिस्टमच्या बाबतीत कुठल्याही नगरसेवकाला मीडियात बोलण्याचा अधिकार नाही, हे आपण सगळ्यांनी समजून घ्या. ते कुणीही व्यक्त होऊ नका. इच्छा सगळ्यांची असते, त्याच्या इच्छा अध्यक्ष म्हणून अध्यक्षाकडे व्यक्त करा, एवढंच या ठिकाणी सांगेन. आणि या निवडणुकीमध्ये मी आणखीन एक घोषणा केली होती की जो सगळ्यात जास्त लीड घेईल, ज्या प्रभागातल्या नगरसेवकाला सगळ्यात जास्त लीड मिळेल, सगळ्यात जास्त लीड ज्या प्रभागाला मिळेल, कुणाला मिळाले? काय होणार का? भाषण भाषण बरेच आहेत, पण त्या प्रभागाला सगळ्यात जास्त लीड मिळाले, त्या प्रभागाला मी विकास कामासाठी दहा कोटी रुपये देईन असा मी शब्द दिला होता. मी शब्द पाळणारा आहे. मग आज सांगतो घुले साहेब, कुठे गेले घुले साहेब? दहा कोटी रुपये दहा दिवसाच्या आत, दहा कोटी रुपये दहा दिवसाच्या आत त्या प्रभागासाठी जे तिथले नगरसेवक चार सांगतील ते काम आपण द्या. तो माझा शब्द होता, तो शब्दाची पूर्ती तातडीने आपण करा, अशा पद्धतीची सूचना या निमित्तानं. हा बाकीच्या तर देणारच आहे, काळजी करू नका. तुम्ही काटा संजय काटा पाच आले तर अरे बारावाले पण नाही तिकडं, पण आता त्याचा विषय नाही आहे. आता आपण सांगितलं, आपला विषय होता जे सर्वात जास्त मतानं जे प्रभाग निवडून येईल त्याच्यासाठी आपण दहा कोटी रुपये जाहीर केले होते, तेही या ठिकाणी. हा याचा अर्थ तुम्हाला काही देणार नाही अशातला विषय नाही. आपल्या सगळ्यांच्या प्रभागामध्ये महानगरपालिका काम करेल, पण मी आपल्या सगळ्यांचा पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांच्या प्रभागामध्ये मला जे जे शक्य आहे ते सगळं करेल अशा पद्धतीचा शब्द या निमित्तानं देतो. त्यासोबत आपली भूमिका मांडायला जाणारे आपले आमदार सगळे आहेतच, पण या आमदारांच्या सोबत तुमचा पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आपल्या शहरासाठी जास्तीत जास्त जे काय आणता येईल ते आणण्याचा प्रयत्न मी करेन असा शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपण एवढा मोठा विजयोत्सव साजरा करण्याची संधी दिली म्हणून आपल्याला धन्यवाद देतो.